प्रभाते मणी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जणी तोची तो मानवी धन्य होतो. समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये म्हणतात, पहाट झाल्यावर श्रीरामाचे स्मरण करावे आणि नंतर श्रीरामाचे नाव उच्चारावे. सद्वर्तन थोर असते ते सोडू नये, कारण सदाचारी माणूस सर्व जनामध्ये धन्य होतो. म्हणजेच सकाळी उठताक्षणी तू मनामध्ये श्रीरामाचे चिंतन कर आणि नंतर दिवसभरही तुझ्या बोलण्यामध्ये सर्वप्रथम रामाचा उल्लेख असू दे. हा नित्याचा परिपाठ ठेव, सोडू नकोस, कारण असा परिपाठ ठेवणारा माणूस धन्य होतो, समाधानी होतो. इथे मला एक सांगावेसे वाटते, इस्लाम धर्मीय माणूस त्यांच्या बोलण्याची सुरुवात नेहमी बिस्मिल्लाह रहमान रहीम अशी करतो. फोड केली तर ते ब इस्म अल्लाह अल रहमान ओ रहीम असे आहे. त्याचा अर्थ जो दयाळू आहे अशा अल्लाचे नाव घेऊन असा होतो. मग आपल्याला समर्थ वैखरी म्हणजे वाणीमध्ये आधी रामाचे नाव घ्यावे असे सांगतात, ते वावगे किंवा दुर्लक्षणीय वाटू नये. समर्थ पुढे सांगतात की सद्वर्तन, सत्याचे आचरण हे महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्यापासून आपण कधीही विचलित होऊ नये. अशा सदाचारी असलेला मानवाचे जीवन हे सार्थकी लागलेले धन्य जीवन ठरते. जय जय रघुवीर समर्थ.